शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील 27 गावातील कुरुंदवाड ग्रामीण परमीट रूम अँड बिअर बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी कुरुंदवाडचे युवा नेते, माजी नगरसेवक अनुप मधाळे यांची, तर सचिवपदी दत्तवाड गावचे युवक नेते उदय पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. कुरुंदवाड मजरेवाडी मार्गावरील आशीर्वाद बिअर बार अँड परमिट मजरेवाडी येथे कुरुंदवाड ग्रामीण बार असोसिएशनची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीत बार असोसिएशनच्या पहिल्या अध्यक्षपदाची जबाबदारी अनुप मधाळे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर सचिव म्हणून दत्तवाडचे उदय पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तसेच उपाध्यक्ष म्हणून बापूसो कोळी टाकळीवाडी, बबन खोत लाटवाडी, दीपक गावडे कवठे गुलंद, अरुण खडके शिरोळ, राकेश जमदाडे आणि अभिषेक बंडगर कुरुंदवाड यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकारी यांचा बार असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष अनुप मधाळे म्हणाले की तालुक्यातील कुरुंदवाड ग्रामीण बार असोसिएशनच्या माध्यमातून परमिट रूम आणि बिअर बार व्यावसायिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर राहून सर्वांना एकजूट ठेवून त्यावर काम करणार असल्याचं मधाळे यांनी सांगितलं. यावेळी नूतन पदाधिकारी व सर्व सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.